तर Jitendra Awhad हे मात्र निराशेच्या गर्तेमध्ये आहेत असं म्हणणं आहे sunil tatkare यांचं. 53 पैकी 43 आमदार अजितदादांसोबत, त्यामुळे अजितदादांचं ऐकलं ते योग्यच केल्याचं तटकरेंचं म्हणणं आहे. सुनील तटकरेंनी जितेंद्र आव्हाडांवर थेट टीका केलेली आहे.
एकतर आव्हाड बेदखल झालेले नेते आहेत. 2019 सालामध्ये अजितदादांना उपमुख्यमंत्री केलं गेलं नसतं तर ते सरकार टिकलं नसतंच, दावा करतो मी. त्यामुळे दावा आव्हाडांचा हा निकालास खोटा आहे. अजितदादांनी जे काय गेल्या अनेक वर्षामध्ये संघटनेमध्ये काम केलं त्याचं प्रत्यंतर अनेक वेळा त्या ठिकाणी पाहायला मिळालं. त्यामुळे उपमुख्यमंत्री केलं चूक की बरोबर हे काळाच्या ओघात त्या ठिकाणी सिद्ध झालं. 53 पैकी 43 आमदार आज अजितदादांच्या पाठीमागे उभे आहेत. त्यामुळे त्यांचं सामर्थ्य संघटनेतलं काय आहे, विधिमंडळातलं सामर्थ्य काय आहे, झारखंडचे एक आमदार, नागालँडचे साथी आमदार त्यांच्या पाठीमागे उभे आहेत, त्यांची ताकद आता स्पष्ट झालेली आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.